तर मित्रांनो, काल शरद पवार सॉरी काल महाराष्ट्राचे वयोवृद्ध वरिष्ठ नेते म्हणजे सिनियर नेते शरद पवार हे असं काल बोलले की जर आरक्षण द्यायला येत नसल तर घटना दुरुस्ती करा. तर घटना दुरुस्ती करा म्हणजे संविधान बदला. तर संविधान बदलणं एवढं सोपं नाही, बरोबर ना? पण साहेब, जरी संविधान बदललं तरी बाकीचा समाज शांत बसणार नाही, हे तुम्हाला तर माहिती आहे. आणि जरी संविधान बदलायचं असेल तरी संविधान बदलायला लिहायला कोण बसवणार, कोण बसवायचा? संजय राऊत, जिकडे पीस तिकडे खुश. तर साहेब मला एक सांगा, ज्या वेळेस तुम्ही खुर्ची होते, ज्यावेळेस तुम्ही पदा होते, ज्यावेळेस तुम्ही सत्य होते, त्यावेळेस तुम्ही का न्याय दिला नाही मराठ्यांना? आणि आता म्हणता की तुम्ही घटनेमध्ये दुरुस्ती करा. घटनेमध्ये दुरुस्ती करणं एवढं सोपं नाही साहेब. आणि मला तर असं वाटतं वैयक्तिक की जर हे नाही सॉल्व्ह झालं, हे जर नाही सॉल्व्ह झालं तर मला असं वाटतं की समान नागरिक कायद्याची अंमलबजावणी करणे हे गरजेचं आहे, मला असं असं वैयक्तिक वाटतंय. पण संविधान बदलणं एवढं सोपं नाही, संविधान बदलणारही नाही. तर तुम्ही जे काल बोलले ना की घटनेमध्ये दुरुस्ती करा, तर साहेब जरी दुरुस्ती केली तरी बाकीचा समाज, कोणताही समाज शांत बसणार नाही. आणि संविधान बदलाची भाषा परत करू नका साहेब.